नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
सांगा ना.
माहिती म्हणजे तुम्ही काय काय पत्रव्यवहार केला, काय नाही?
नाही नाही मी आमच्या गावातलं एक ग्रामपंचायत दोन हजार बावीसमध्ये इलेक्शन झाले, सरपंच डायरेक्ट निवडून आलेली पहिली नि सरपंच या पंचवार्षिकमधली. त्याच्यातून पुरा कारभारचा हिशोब त्या प प- सरपंचाकडे गेला आहे. तीन मेंबर आणि एक सरपंच असा. ग्रामसेवक आल्यापासून तेव्हापासून त्यांना सांगितलं बुवा असा असा बाकीचा व्यवहार करताना सर्व सभासद, उपसरपंच, सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन कोणते कामं कुठं करायचे, कसे करायचे, हे सर्वांना सहमतीने घेऊन कुठले कामं करायचे काय नाही ते सर्वांनुमते ठरवत जा. कुठलेही ठराव घेतले कधीच ठराव सोबत नाही घेतलेले त्यांनी, माघारी ठराव घेतलेले आहेत. आणि विशेष कोटी दोन कोटीचे कामं आमच्या इथं केलेले आहेत काही पुढच्या कार्यकर्त्यांना. तर त्याच्यातलं विशेष म्हणजे कोणतंच काम असं केलेलं नाही. मागच्या बारला बोगस कामं व्हायला तुम्ही इकडे अर्ज दिले होते, ब्याऐंशीला दिले ते, जिल्हा परिषद नांदेडला दिले ते, फक्त चौकशी आणि ते फक्त आम्हाला लेटर आलेत, पत्र आले त्याचे, पत्रव्यवहार आले किंवा असं असं ठीक आहे, तुम्ही ह्या ह्या तारखेला आम्ही चौकशीला आलोत, तुम्ही फक्त हजर राहा. आमचे लेटर आज बी आहेत ते आलेले, पण चौकशीला आता पण कोणी चालणार नाही. किनवटपासून तिकडेच गेले काय माहिती नाही, कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला. आता ह्या बारला बी आता सांगितलेलं होतं बा, आता हे म्हणजे पंधरा वित्त आयोगातले ह्याच्यातले ते आता जे कामं राहिलेत त्या कामाबद्दल सांगितलं. बा तर बी डी ओ साहेबांना आम्ही सांगितलं बा आमचा ग्रामसेवक, आमचे सरपंच जे आमच्या इथं आता कामं झालेत त्यांची कुठलीच माहिती देण्या गेलेत. तांडा वस्ती आहे, दलित वस्ती आहे, पेसा, पंधरा वित्त आयोग याच्यातले कामं केलेले आहेत, बा त्याचे नेमकं कामं कुठले कुठले केलेत आणि कुठले कुठले नाहीत याच्याबद्दल थोडी माहिती मागितलं, माहिती द्यायला तयार नाहीत. त्याच्यातले सविस्तर माहिती द्यामुळे तुम्हाला ते नाही हो, हो नाही, नाही हो अशा नुसता तारखा देत राहिले. पुन्हा आम्ही बी डी ओ साहेबाकडे गेलो, सर मला असंच देण्या गेलेत, त्यांना थोडं सांगावं. बी डी ओ साहेबाकडे त्यांनी बोलून घेतलं. बी डी ओ साहेबांनी त्यांना समजवलं, बा ह्यांची काय काय माहिती आहे तुमची देऊन टाका, माहिती देऊन टाका. तर माहिती त्याला द्यायला हो म्हणले, फक्त होचा पाडाला. मग पुन्हा ग ग्रामसेवक काय म्हणला, पुन्हा ग्रामसेवक काय म्हणला माहिती आहे का? पुन्हा ग्रामसेवक म्हणला की बुवा मला लेखी अर्ज द्या. उपसरपंचला सुद्धा म्हणतो की लेखी अर्ज द्या. माहिती मागायसाठी लेखी अर्ज मागतो तो, तर ते द्यायला तयार नाही. पुन्हा एकूण त्यांना त्यांना पण लेखी अर्ज दिला, त्यांनाही लेखी अर्ज दिला, सर्व झालं. मग त्यांना लेखी अर्ज दिल्यानंतर पुन्हा बी डी ओ साहेबाकडे गेलो, मी म्हणलो असा साहेब तरी पण द्यायला लागलेत. मग बी डी ओ साहेबाकडे दुसरा अर्ज दिलो गेल्या चोवीस तारखेचा. बी डी ओ साहेबाकडे समजून सांगण्यासाठी त्यांना बोलवलं, सरपंचींना बोलवलं, ग्रामसेवकला बोलवलं, व असं असं त्याचे काय लागते ते तुमचे सर्व जेवढे आहेत डॉक्युमेंट्स त्याचे देऊन टाका. हो म्हणले. आता नंतर पाच तारखेला पुन्हा आपण डबल लेटर दिलं साहेबांना, बस सर आतापर्यंत त्यांनी नाही दिलं.
चोवीस ते पाच तारखेपर्यंत त्यांची वाट पाहिली. पुन्हा आता पाच तारखेला येऊन आजच्याला उपोषणाला बसलो मी. आणि ते काय म्हणतील ते ग्रामसेवक साहेब, बी डी ओ साहेब काय करतील ते ते ठरवतील. आणखी मला कुठलंच काही माहिती दिलेली नाही. उद्या देतो म्हणून म्हणले तेवढंच, आता कधी देतील याची काय गॅरंटी नाही. आणि लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे त्याची. आणि विशेष म्हणजे त्यांना मला सांगायचं आहे, नुसती नुसती माहितीच नाही. बी डी ओ साहेबांनी एक पाच लोकांची त्याची समिती ग गठीत करावी आणि ते केलेल्या दोन हजार बावीस पूर्ण आतापर्यंत केलेल्या कामाचे पुऱ्या कामाची सखोल चौकशी करावी आणि जे गुन्हेगार असेल त्यांना गुन्हा नोंदून अटक करावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावं.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.